व्यावसायिक कार्यप्रणालीतील वादाला राजकीय स्वरूप देऊन नेरूळ पोलिसांवर स्थानिक राजकीय विरोधकांनी दबाव आणून माझ्यावर खोटा गुन्हा दाखल करण्यास भाग पाडल्याचा आरोप नवी मुंबई सीवूड्स दारावे येथील भारतीय जनता पार्टीचे युवा नेते रणजीत नाईक यांनी केला आहे.
राष्ट्रवादी शरद पवार यांचे पदाधिकारी जे नगरसेवक आहेत स्थानिक इथले, त्या लोकांनी माझ्यावर एक आल घ्यायचा प्रयत्न केला. आल हा असा होता का जेणेकरून या नवी मुंबईत एक मी कुठल्या पदावर आहे, कुठला भाजप कार्यकर्ता आहे, या माझ्या खोट्या गुन्हे माझ्या खोट्या गुन्हे दाखल करून घेतले. पण काही ठिकाणी काही गोष्टी घडत होत्या, पण मी एक कार्यकर्ता म्हणून माझ्या वॉर्डामध्ये काम करतोय आणि मी गेल्या 12 वर्षापासून काम करतोय बीजेपीचा. मी कधी मी कुठे कुठल्या गोष्टीमध्ये कधी फसलो नाही, कधी कुठल्या गोष्टीचा गुन्हा दाखल नव्हता माझ्यावर. आज मी राजकारणामध्ये आल्यापासून ज्या गोष्टी या माझ्या सेक्टरमध्ये घडतात, या नवी मुंबईत चर्चा चालू आहे का रणजीत नाईक फ्रॉड आहे. हा रणजीत नाईक फ्रॉड नाही, हा माझा वैयक्तिक प्रश्न होता ना. तो प्रश्न कसला होता का आपला माझी एक कंपनी आहे श्री समर्थपा डेव्हलपर, त्या एका लेडीने माझ्याकडून फ्लॅट घेतला होता. त्या फ्लॅटची कॉस्ट होती 14 लाख रुपये, सेक्टर 24 मध्ये उलव्यामध्ये. तो फ्लॅट मी त्या बाई लेडीला दिला. फक्त एकच माझी चुकी होती का त्या फ्लॅटचा मी रजिस्टर नव्हता मारून दिला त्या बाईला. त्यांना मी एकच बोललो, तुम्हाला रजिस्टर मारून तुम्हाला थोडं थांबायला लागेल, मी रजिस्टर तुम्हाला मारून देईल. पण हा जो मॅटर होता तो मला वैयक्तिक मॅटर होता, म्हणजे कंपनीचा मॅटर होता. आणि हा जो इथं पॉलिटिक्स करण्यात माझ्यावर आली आणि माझ्यावर अन्याय झाला, या नवी मुंबई शहरामध्ये माझं नाव खराब करण्याचा प्रयत्न केला या ज्या नगरसेवकांनी, पण ते चुकीचं केले त्या लोकांनी. आज मी एकच सांगू इच्छितो की आयुष्यात कधी मी चुकीची कामं कधी केली नाही. माझ्या दारा ग्रामस्थांना माहिती आहे, या माझ्या गावामध्ये माहिती आहे, माझ्या सेक्टरमध्ये माहिती आहे. मी एक धडा एक कार्यकर्ता आहे. मी आयुष्यभर कार्यकर्ता, एक समाजसेवक म्हणून काम करणारा व्यक्ती आहे. मी तुमच्यामुळे मी कधी माघार घेऊ शकत नाही. तुम्ही किती माझ्यावर हाल का रणजित असा करतो, रणजित तसा करतोय. आज पोलीस स्टेशनमध्ये मी स्वतः येऊन साहेबांना भेटलो. साहेब काय बोलले तर त्या लेडीजचा क्लिअर करून घ्या. त्या लेडीजचा मी क्लिअर करू, फक्त रजिस्टर फक्त मला मारायचा. ते माझी कंपनीचा मॅटर होता, हा माझा वैयक्तिक प्रश्न होता. माझे पण पार्टनर लोक आहेत, पण आज तिला मी रजिस्टर मारून दिला, माझा मॅटर क्लोज झाला. पण एवढा मॅटर नाही मुंबईमध्ये गाजवायचा प्रयत्न कोणी केला? या नगरसेवकांनी. यांना माहिती आहे आज रणजीत नाईक या सेक्टर वॉर्ड क्रमांक 92 99चा होणारा नगरसेवक आहे आणि या नगरसेवकाला थांबवायचं काम त्या लोकांनी केला. या 3 दिवसामध्ये त्या लोकांनी पर्सनल लोकांना मेसेज करून माझी चुकीची वार्ता याला माझी फुकटची बदनामी करण्याचा प्रयत्न केला. पण त्यांना एकच सांगतो, तुम्ही किती पण प्रयत्न करा, आज नाही तर उद्या तुमचे पण दोष येतील. समजलं का? हा माझा वैयक्तिक प्रश्न होता, माझ्या कंपनीचा प्रश्न होता. हा माझा, मी लोकांना माझ्या वॉर्डमध्ये फसवणार नाही. ती बाई होती कळंबोलीला राहणारी, तिने माझ्याकडे फ्लॅट घेतलेला.
तो फ्लॅट इथला रजिस्टर मारायचा तर तेवढं माझा प्रॉब्लेम होता, बाकी माझा काही प्रॉब्लेम नव्हता. कृपया करून चुकीची जी भूमिका तुम्ही घेतली त्याला तुम्ही सामोरे यायचा प्रयत्न मी प्रयत्न करतो आणि मी तुम्हाला टार्गेट नाही करत. मी तुम्हाला सांगू इच्छितो, तुम्ही किती पण मला टार्गेट करा त्याला पण मी समाजसेवा माझी सोडणार नाही. मी माझं काम करत राहीन, मी जनतेची सेवा करत राहीन.
व्हिडिओ जर्नलिस्ट अथर्व सोबत सुदीप घोलप यांचा रिपोर्ट, PALIKA PRASHASAN, नवी मुंबई.